एकच माणूस हो, आहे हो लक्षात घ्या आणि त्याच्यावर मी बोलायचं सोडून दिलंय तुम्ही मला परत मी माझं स्पष्टीकरण द्यायची दिलंय देवेंजींनी सांगितलं असेल सोबळा लढायचं आम्ही सोहळा लढायला तयार ना आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या काय नाही मी त्याच्यात तुम्ही व्यक्तिगत घेऊच नका मी माझ्या शहराचं वैशिष्ट्य सांगितलं माझ्या शहराची परंपरा सांगितली शहराचं वैभव सांगितलं शहरामध्ये आज आमच्या प्रत्येकाची ही जबाबदारी आहे की कुठल्याही पद्धतीने या शहराचं हे वैभव टिकवणं या शहराची परंपरा कायम राखणं ही त्याच्या मागची भावना आहे तुम्ही महापौर असताना तुम्ही महापौर असताना निलेश नवला का एक बिल्डर आहे त्यांनी आता सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे की महापौर असताना तुम्ही त्यांचं काम बंद पाडलं हे बघा मी घेतली माहिती विचार करा की ज्या वेळेला या शहराचा महापौर म्हणून मी तिथं काम करतो तेव्हा या शहरातले नागरिक अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या घेऊन माझ्याकडे येतात बाणेर बालेवाडीतले काही शेतकरी माझ्याकडे त्यावेळेला आले होते मी मला आठवले नाही पाच वर्षापूर्वी काय घडलं मला ते काल जो व्हिडिओ पाहिला का मी त्याची माहिती घेतली आणि बानेर बालेवाडीतले बालवडकर नावाचे काही शेतकरी त्यावेळेला आले आणि त्यांनी सांगितलं की ही खोटी मोजणी करून या बिल्डरनी ही प्लॅन सँक्शन केला आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी अनियमितता आहे त्याच्यामध्ये काहीतरी चुकीचं झालंय मी जेव्हा प्रशासनाकडून माहिती घेतली तर ते, त्याच्या अगोदरच प्रशासनाने त्याच्यावर स्टे दिलेला होता मला असं वाटतं चार चार पाच पाच वर्ष ज्या एखाद्या कामावरती स्टे असतो तेव्हा त्याच्यामध्ये महानगरपालिका प्रशासन आता मी तर महापालिकेत नाही महापालिका सोडून पाँग पाँग ते, था था मी पाच वर्ष झाली मला असं वाटतं त्याच्यानंतर तर तीन वर्ष मी लोकप्रतिनिधी पण नव्हतो आत्ता वर्ष दीड वर्ष मी पुन्हा लोकप्रतिनिधी झालो हे असं कुठून तरी पाच सहा वर्षापूर्वी आणि बरं याचं उत्तर महापालिका प्रशासन देईल ना आणि कोणी उठायचं काही आरोप करायचं मला असं वाटतं याच्या मागे कोणते चावी देणारा वेगळा असेल तर ते मी काही लक्ष देत नाही आणि मला माझं म्हणणं आहे की माझी तुम्हाला विनंती आहे हे विषय पण नको पुणे महापालिकेच्या बाबतीत एक प्रश्न आहे पुणे महानगरपालिकेत निवडणुकीत मनसे असेल शिवसेना असेल ठाकरे गट एकत्र लढतील राष्ट्रवादी सोयीनुसार जिथे गरज असेल तिथे एकत्र लढतील असं देखील सांगितलंय काय कसं बघता हे आव्हान असेल भाजप म्हणून तुमच्यावर मोठी जबाबदारी असणार आहे नाही बघा नाही बघा शेवटी आमची राज्यस्तरावरती आमची महायुती आहे आम्ही अजितदादांची राष्ट्रवादी शिंदेसाहेबांची शिवसेना आम्ही सगळे एकत्र आहोत आमचे नेते जो आदेश देतील त्याच्यावरती निश्चितपणे आम्ही तोच आदेश आम्हाला सगळ्यांना पाळावा लागेल त्यामुळे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ह्या आमचे नेते महायुतीचे नेते एकत्रित बसून दे ठरवतील तो निर्णय आम्हाला मान्य असणारे आमच्या राज्याच्या नेतृत्वानं आम्हाला मागच्या आठवड्यात बैठक झाली तेव्हा हेही समजलं हे, हे त्यांनी सांगितलं की कदाचित काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती याचे निर्णय घ्यावे लागतील तर उद्या तसाच विचार आला पुण्यामध्ये काय करायचं स्थानिक पातळीवरती जर याचा निर्णय करायचा वेळ आला तर मग आमच्या आमच्या कोर्टात बोलल पण आता तरी आमचे राज्याचे नेते सांगतील तेच त्याच्यामध्ये होईल चला एकच माणूस आहे एकच माणूस आहे लक्षात घ्या आणि त्याच्यावर मी बोलायचं सोडून दिलंय तुम्ही मला परत मी माझं स्पष्टीकरण द्यायची दिलंय ऐका एकच व्यक्ती आहे आता त्याला काय बोलायचं ते वूट सुट मला की तुम्ही सुद्धा ज्या वेळेला एखादा बाईट घेताय मुलाखत घेताय तर या शहरातली हे वातावरण बिघडणारी ही जी मंडळी आहेत मला असं वाटतं त्यांचे बाईट घ्या मुलाखती करा पण आधी त्यांचा एकदा कागद तपासा त्यांचे पुरावे घ्या आणि त्यांच्या बिंदास तास बघ मुलाखती लावा माझं म्हणणे हे बघा आधी उगच उठायचं काही चालवायचं उठायचं काही आरोप करायचे आणि हे व्यक्तिगत आहे ज्या वेळेला ही निवडणूक झाली तुम्हाला सांगतो लोकसभा विधानसभा राजकीय नैराश्यातनं वैफल्यग्रस्त माणसाकडून दुसरं काय अपेक्षा नाही त्यामुळे मी तुम्ही मला खरं तुम्ही माझं स्पष्टीकरण दिलंय पुन्हा त्याच्यावरती बोलू नये असंच मला वाटत सांगतो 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 या व्हिडिओच मला हे बघा फार काय हे बघा मी या सगळ्या विषयात स्पष्टीकरण दिले मला पुन्हा पुन्हा ते स्पष्टीकरण द्यायची आवश्यकता वाटत नाही मी माझ्या पुणेकरांसाठी ते स्पष्टीकरण दिलं हेही मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं आता पाच वर्षापूर्वी मी त्या दिवशी सांगितलं गोखले विशाल गोखले हा माझा मित्र होता आहे आणि राहणारे यात बदल आहे का नाहीये पाच वर्षापूर्वीचा एक व्हिडिओ काढला आणि त्यात सांगितलं की मी जाहिरात करतो पाच वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे तो कालचा पर्वाचा नाही आहे माझं म्हणणे जैन समाजाच्या विषयात जैन बोर्डिंगच्या विषयातली सत्यता तपासा त्याची माहिती सगळ्यांनी तुम्ही पण घ्या आणि मग बातम्या करा एक आता परवा परत आता हा व्हिडिओ आला परत काल कुठं ते बघितलं मेन साहेबीची जाहिरात कोणते करत होतं मग काय पाठणार काहीतरी मला असं वाटतं की ह्याच्यात जाऊ नये आपण माझं म्हणणं आपल्याला एवढंच की या शहराचं नाव खराब होऊ नये या शहराची संस्कृती आहे एक राजकीय संस्कृती आहे कुठं तरी एक माणूस या राजकीय संस्कृती वाट लावून टाकतोय तेवढं सावध राहा सगळ्यांनी बघा राऊत साहेब रोज काय काय बोलत असतात आता त्यांना कोण किती सिरियसली घ्यायचं तुम्ही पण ठरवा करत नाही तक्रार करणार आहे का सीएम साहेबांनी आदेश दिल्यानंतर लढू एकनाथ शिंदे का कारवाई करत नाही हे बघायच नाही मी तसं नाही म्हणलं तसं नाही म्हटलं मी तुम्हाला असं म्हटलं की आमच्या नेत्यांनी सुद्धा हे सांगितलं की काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती त्याचा निर्णय घेतला जाईल आज आमचे नेते जर म्हणत असतील मान्य देवेंजींनी सांगितलं असेल सोबळा लढायचा तर आम्ही सोहळा लढायला तयार ना काहीच अडचण नाही नाही मी त्याच्या मला तो त्यांचा अंतर्गत विषय ऐका ना एक एक ऐका एक एक मला असं वाटतं मला असं वाटतं की हा त्यांचा अंतर्गत विषय त्यांच्यावर कुणी कारवाई करावी न करावी काय करावी आता ज्यावेळेस त्यांना हे कळेल की काहीच आधार नसलेला विषय सुरू आहे आणि काहीच त्याला बेस नाही त्याला नाही पुरावा नाही त्याला काय आधार नाही कागद तर शेवटी त्यांच्या नेतृत्वाला तो विचार करावा लागेल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका